जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय अठरा मोक्ष संन्यास योग श्लोक सत्तावीसवा रागी कर्म फल प्रेपसुब हिंसात्मक अशुचि हर्षशोकान कर्ता राजस परीकीर्ती वोम गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना मोक्ष संन्यास योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना जो प्रसिद्धीसाठी धडपडतो आपल्या कर्मफलाची आस बाळगतो अत्यंत लोभी असतो आपल्या कामासाठी लागणारा पैसा खर्च करत नाही आपले काम करून घेण्यासाठी लोकांवर अत्याचार करतो आपल्या कामासाठी आवश्यक असलेली शुद्धता आणि पवित्रता राखत नाही आणि अर्जुना जेव्हा तो पैसा मिळवतो तेव्हा तो आनंदी असतो आणि जेव्हा तो पैसा गमावतो तेव्हा तो उदास असतो त्याला राजसिक कलाकार असे म्हणतात असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा समजावून सांगत आहेत की ज्याला कर्माच्या परिणामात रस आहे लोभ हिंसा अपवित्रता नफा तोटा ह्यामध्ये रस आहे त्याला राजसिक करता म्हणून ओळखले पाहिजे म्हणून प्रसिद्धीसाठी धडपड न करता बक्षिसाशी लालसा न बाळगता आवश्यक असलेल्या चांगल्या कामासाठी आवश्यक असलेल्या चांगल्या कामासाठी अनावश्यक पैसा खर्च न करता इतरांना न दुखवता नफा तोट्याचा फटका न बसता आवश्यकतेनुसार शारीरिक आणि मानसिक शुद्धता राखून आपण आपली कृती करूया श्रीमन नारायण यांची सेवा म्हणून सर्व काही कार्य करूया श्रीमन नारायण यांची प्राप्ती करणे हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवून केवळ श्रीमन नारायण यांचा आश्रय घेऊन आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया रागी हिंसात्मको सुचिही हारसाकांवेता कर्ता राजा साह परिकेर्तेताहा श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तप अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करेन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमंत नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमत नारायणा करीशे तव श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन कर्मफलप्रेप्सुः लुब्धः हिंसात्मकः अशुचिः हर्षशोकान्वितः कर्ता राजसः परिकीर्तितः रागी कर्मफलप्रेप्सुः हिंसात्मको हिंसात्मकोऽशुचिः हर्षशोकान्वितः कर्ता राजसः परिकीर्तितः